लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवार पाच तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाले आणि पाच वर्ष राज्याचा कारभार सांभाळलेल्या देवाभाऊ यांना जनतेने मुख्यमंत्री पदावर बसवल्याने राज्यभर आनंद व्यक्त होत आहे. डोंबिवलीत भारतीय जनता पार्टी कार्यालयाजवळ फटाके वाजवत बँडबाजाच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मुकुंद उर्फ विशू पेडणेकर, महिला आघाडी प्रमुख पूनम पाटील, युवा मोर्चाचे मितेश पेनकर यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
एकदा देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. खूप जल्लोष होत आहे. काय सांगाल?
आज खरं तर सोन्याचा दिवस आहे आमच्यासाठी, सर्व कार्यकर्त्यांसाठी. खरं युतीत जेव्हा आम्ही असताना जो खंजीर खुपसला गेला त्याची आज परतफेड देवेंद्र फडणवीसांनी केली. अतिशय शांत राहून सरळ काम करून त्यांनी खासदारकीनंतर थोड्याच काळात आज दाखवून दिलं की ते पुन्हा येणार जे म्हटलेलं नंदुदादा याचं सांगितलं तसे पुन्हा आले आणि भरघोस सगळे आमदार घेऊन आले, कोणाचीही गरज लागली नाही. आज जे युतीत महायुतीत जे आर पी I, Rashtrawadi, Shiv Sena, Shinde गट सगळे जे आहेत त्यांनी जी मेहनत केली सगळ्यांनी आणि या खालती ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली त्याचा हा विजय आहे. आणि तो आम्ही आज जल्लोष जोरदार इथे पेढे वाटून ढोल ताशांनी आम्ही सगळं कार्यकर्ते उपस्थित, नंदूजी शशीजी असतील सगळ्यांनी आम्ही जोरदार केलेला आहे. आणि आम्हाला ठाम आज हेच नाही तर येत्या महापालिकेच्या निवडणुका आहेत हे लक्षात घेऊन पुढे येणाऱ्या निवडणुकीत असाच विजय भारतीय जनता पार्टीचा होणार आणि आमचाच महापौर मुंबईला सुद्धा आणि के डी एम सुद्धा आमचाच महापौर बसणार.
झालेला आहे. आज अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची अ, शपथ घेतलेली आहे. सर्व राज्यभर जल्लोष होत आहे. तुम्ही काय सांगाल?
सगळ्या संपूर्ण भाजपाच्या पूर्ण परिवारामध्ये हा आजचा क्षण खूप आम्हाला मोलाचा आहे. आज देवेंद्रजींनी जे बोलले ते करून दाखवलं. त्यांनी सांगितलं होतं मी पुन्हा येईन आणि आले तसे नाही आले, ते लाटेनेच आले, सुनामी घेऊनच आले. आणि आम्हा सगळ्यांना आनंद आहे. भारतीय जनता पार्टी हे पूर्ण पक्ष, आमची पुरी पार्टी, ही पुरा परिवार आहे आणि आमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री झालाय, आम्हाला खूप खूप आनंद आहे.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये न भूतो न भविष्यती असं महायुतीने यश संपादन केलं. आतापर्यंत कुणाला कधी वाटलं नव्हतं इतकं प्रचंड बहुमत आणि यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज महायुतीला मिळालं. आणि आज देवेंद्रजींचा शपथविधी झाला. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मी स्वतः उपस्थित त्या शपथविधीला होतो. आमच्यापैकी बरेच जण शपथविधीला उपस्थित होते. अकेला देवेंद्र का करेगा अशी जी पूर्वी देवेंद्रजींच्या नावावर चिडवायची लोक, पण देवेंद्रजी कधी त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही. शांततेत काम करत करत अशी एक ताकद दाखवून दिली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःची. संयमी नेतृत्व, अतिशय हुशार चातुर्य नेतृत्व देवेंद्रजींच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड मोठं यश मिळालं. आणि पुन्हा मी पुन्हा येईन हे जे शब्द होते ते पुन्हा ताकदीनं आले आणि लोकांचं सहकार्य एवढं लागलं. दीन दलित दलित शेतकरी, मजूर, कष्टकरी, O B C, open, S C, S T सगळ्या समाजातल्या लोकांनी प्रचंड मत दिलं महायुतीला. कारण विकासाचं राजकारण फक्त महायुती करू शकते असं त्यांना वाटलं. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये खूप मोठे यश प्राप्त झालं. आणि आम्हाला असे आहे की आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांना सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये खूप चांगल्या दर्जाचं खातं, खूप चांगलं खातं मिळेल.